सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
वन्य प्राणी काळवटीची शिकार करून मांस व शिंगे तस्करी करणाऱ्यावर ग्रामीण पोलिसांची कारवाई, 2 जणांना घेतले ताब्यात. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी राकेश पाटील व गजानन पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की वैजापूर परिसरात 2 इसम हरणांचे मांस विक्रीसाठी येत आहे. यावरून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी पोलीस अधीक्षक व पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचला असता सदर बाब वन्य प्राण्यांसंदर्भात असल्याने सदर घटना संदर्भात वन विभागाचे अधिकारी यांना कळविण्यात आले. बोर अजंटी ते वैजापूर रस्त्यावर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी, राकेश पाटील, गजानन पाटील, राजू महाजन, सुनील कोळी यांच्यासह वन अधिकारी विकेश ठाकरे, वनपाल सारिका कदम, वनरक्षक यांच्यासह नाकेबंदी करीत असताना चोपड्याकडून मोटारसायकलवर वैजापूरकडे येणाऱ्या 2 इसमांची तपासणी केली असता त्यांच्याजवळ वन्यप्राणी काळवटीचे मांस व 2 शिंगे आढळून आले. त्यानुसार दोघा आरोपी मध्य प्रदेश येथील असून त्यांच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार कार्यवाही वन विभाग करीत आहे. सदर आरोपी व काळवटीचे शिंगे व मांस त्यांच्या स्वाधीन करण्यात आले असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले. चोपडा तालुका सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेल्या या सातपुडा पर्वतरांगांमध्ये वन्य प्राण्यांची संख्या आढळून येते. सातपुडा पर्वतरांगांमधील वन्य प्राणी व वृक्षांचे संरक्षण करण्यासाठी चोपडा, वैजापूर, देवझिरी, अडावद या वनविभागाची रेंज आहे. त्या ठिकाणी अधिकारी व कर्मचारी त्यांच्यावर देखरेखीसाठी वरिष्ठ अधिकारी सब DFO आहे. एवढ्या मोठ्या संख्येने वन अधिकारी व कर्मचारी असताना चोपडा तालुक्यात वृक्षतोड सोबत वन्य प्राण्यांची कत्तल होताना आढळून येत आहे. ही चिंता करण्यासाठी बाब असल्याचे वृक्षप्रेमी व वन्य प्राणी प्रेमींमध्ये बोलले जाताना दिसत आहे.
साहेब यांना एक इन्फॉर्मेशन अशी मिळाली होती की बोर अजंटी ते वैजापूर जाणाऱ्या रस्त्यावरून हरणाची शिकार घेऊन, हरणाचं मांस घेऊन दोन व्यक्ती जात आहेत. अशी माहिती मिळाल्याबरोबर त्यांनी फॉरेस्ट अधिकारी संपर्क केला आणि फॉरेस्ट कंपार्टमेंट नंबर 236 बोर अजंटी ते वैजापूर रस्त्यावर या ठिकाणी चोपडा ग्रामीणचे पोलीस कर्मचारी आणि फॉरेस्टचे अधिकारी कर्मचारी यांनी ट्रॅप लावला. साधारण 11:30 वाजताच्या सुमारास एक मोटरसायकल त्यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे दिसून आली, ती थांबवली. त्यांच्याजवळ जे सामान होतं त्या सामानाची झडती घेण्यात आली. त्यामध्ये काळवीट प्राण्यांची दोन शिंग आणि त्यांचं मांस असं मिळून आलं. ते तिकडे वैजापूरकडे घेऊन जात असल्याबद्दलची त्यांनी सांगितले.
याबद्दल वांगऱ्या बारेला, राहणार टाकापाणी, तालुका वरला, जिल्हा बडवानी आणि धुरसिंग बारेला, राहणार वरुड, तालुका जिल्हा खरगोन या दोघांना ताब्यात घेतलेला आहे. फॉरेस्टचे अधिकारी पुढील कारवाई वन्यजीव प्राणी संरक्षण अधिनियम याप्रमाणे पुढील कारवाई करीत आहे.